संघर्ष आणि वणवा प्रतिबंधक उपाययोजना यावर आज या कार्यशाळेचं आयोजित करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचा मुद्दाच असा आहे की कार्यशाळा आयोजित करण्याची गरज का भासत आहे? मागील 2-3 वर्षापासून या कार्यशाळेचं आयोजन नितांतपणे होत आहे. याच्या मागचं कारण आज प्रत्येकानं डोकावलेलं पाहिजे, प्रत्येकानं अभ्यासलेलं पाहिजे. कारण जंगलाचं रक्षण करणं हे का वन विभागाचं काम आहे? जंगलात असलेल्या प्राण्याचं रक्षण करणं, त्यांना हाकलणं हे का वन विभागाचं काम आहे? जेव्हा आपण म्हणतो की भारत माझा देश आहे, भारत तुमच्या बापाचा देश आहे का माझ्या बापाचा देश आहे? पण प्रतिज्ञा जेव्हा आम्हाला शिकवल्या गेली, त्या प्रतिज्ञेत असं नमूद केलं की भारत माझा देश आहे, म्हणजेच तो माझा देश आहे, या प्रत्येकाचा देश आहे. आणि ज्या दिवशी हे जंगल, हे वन, हे वनातले प्राणी माझे आहेत ही भावना जोपर्यंत त्या नागरिकामध्ये तयार होणार नाही तोपर्यंत हे जंगल वाचणार नाही आणि वन्य प्राणी सुद्धा वाचणार नाही. याच्यासाठी प्रत्येकाचे कर्तव्य आहे, प्रत्येकाची एक जबाबदारी आहे, प्रत्येकाचं एक आद्य कर्तव्य आहे की या वनासाठी आम्ही काय करू शकतो. सरांनी सांगितलं इथे की 33% वनाची गरज असताना आज आम्ही 20% वनात आलेलो आहोत. आज चंद्रपूर जिल्ह्यात जरी बरं असेल 47%, पण लोहार डोंगरीसारखी येणारी खाण हे पुन्हा 2% कमी होणार आहे, याचंही सुद्धा आपल्याला भान ठेवावं लागेल. मानव वन्यजीव संघर्षाचा आलेख जर वाचला, बघितला तुम्ही, तर 2023 मध्ये 26 लोकांचा बळी गेलेला आहे, 2024 मध्ये 29 लोकांचा बळी गेलेला आहे आणि 2025 मध्ये 47 लोकांचा बळी गेलेला आहे. आणि आज ज्या 2026 मध्ये जानेवारीचा एकच महिना झाला, त्या एका महिन्यात 3 लोकांचा बळी गेलेला आहे. पुन्हा 11 महिने शिल्लक आहे आणि उन्हाळ्याची वेळ बाकी आहे, कारण तेंदूपत्ता आणि मोहफूल. मग हे जंगलातले प्राणी बाहेर जेव्हा येत आहे त्याच्या मागचं कारणच हे आहे की वन वनवा लागत आहे आणि या वन वनवामध्ये आज आपण वन्य प्राणी भरडल्या जात आहे. कारण या वन वनवामध्ये 5 जचा आकडा मागच्या याच्यातही मी सांगितला होता, जलावर फरक पडते, जमिनीची सुपीकता नष्ट होते, त्याच्यानंतर जंगल जडल्या जाते, त्याच्यानंतर जनावर वला इजा होते आणि पाचवा जो आहे की त्या सर्वांचा परिणाम आज आपल्या जनतेवर होत आहे. कारण हे निसर्ग चक्र आहे. या निसर्ग चक्रामध्ये प्रत्येकाचं एक एक महत्त्व दिलेलं आहे.
ज्या देवानं याची निर्मिती केली असेल तेव्हा हे पृथ्वी तयार झाली. त्या पृथ्वी तयार झाल्यानंतर या पृथ्वीवर सगळीकडे दगड धोंडेच होते. पुन्हा देवाला विचार आला की एवढी मोठी पृथ्वी आपण तयार केली आणि या पृथ्वीवर का फक्त दगड धोंडेच निर्माण करायचे का? म्हणून त्या देवांनी पुन्हा इथे हिरवी वनराई फुलवली. मग जिकडे तिकडे हिरवी वनराईच फुलवली आणि या हिरव्या वनराई हीच वाढत गेली. पुन्हा देवाला विचार आला की दगड धोंडे झाले, त्याच्यानंतर आता हिरवी वनराई झाली. मग हिरवी वनराईला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तृणभक्षक प्राण्याची निर्मिती झाली. मग तृणभक्षक प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली, हिरवी वनराई कमी होत चालली. पुन्हा देवाला विचार आला की आता आपण काय करायचं? म्हणून तृणभक्षक प्राणी निर्मिती कंट्रोल ठेवण्यासाठी देवानं हिंस्त्र पशुची निर्मिती केली. मग हिंस्त्र पशुची संख्या वाढू लागली, तृणभक्षक प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली. म्हणून मग पुन्हा देवाने विचार केला की आता काय करायचं? तर आता आपण कोणती जनावरांची संख्या वाढवण्यापेक्षा प्रजनन क्षमताच कमी करून टाकली. म्हणून वाघ 2 ते 3 वर्षानंतर 2 ते 3 पिल्लांना जन्म देतो. अपवादात 5 बछड्यांचा जन्म झाला आहे, ते अपवादात्मक आहे. मग या निसर्ग चक्रामध्ये देवानं सर्वात मोठी चूक केली का सर्वाला चार पायाचा प्राणी निर्माण केला आणि देवाने पुन्हा त्यामध्ये भर टाकली आणि दोन पायाचा मानव निर्माण केला. बरं, केला तर केला, याच्यातही काही वाईट नाही, परंतु सगळ्या जनावरांना 3 कप्प्याचा मेंदू दिला आणि मानवाला 4 कप्प्याचा मेंदू दिला. मानव हळूहळू प्रगती होत चालली, त्याचा मेंदूचा चौथा कप्पा खुलला आणि त्याचे सर्व आज आपण बघत आहोत, त्याने विविध शोध लावले. आज पृथ्वीवरचा माणूस चंद्रावर गेलेला आहे. आज शंकरपूरचा माणूस दिल्लीला एका मिनिटात एका सेकंदात बोलतो आहे. हा त्याचा परिणाम आहे. पण हा मानवानं या सर्वांचा विचार करता करता निसर्गाचा विचार केलेला नाही आणि निसर्गाचा विचार न केल्यामुळे त्याचे परिणाम आज तुम्हा आम्हाला भोगावे लागत आहे. विचार करा, आज इथे बसलेले सगळे मला 40, 50, 60 वर्षाचे दिसते. तुमच्या वडिलांचं आयुष्य कधी 60-70 वर्षाच्या खाली नव्हतं, 80 वर्षाच्या खाली नव्हतं.
तुमच्या आजोबाचं वय 100 वर्षाच्या खाली नव्हतं. आज तुमचं आणि माझं वय विचार करा किती राहील आणि माझ्यापासून उत्पन्न होणाऱ्या पिढीचं वय किती देणार आहोत, हा विचार प्रत्येकाला करायचा आहे. आज मी आज 50 वर्षाचा आहे, मी पुन्हा 10 ते 15 वर्ष जगेल. माझा मुलगा 20 वर्षाचा आहे, त्याची उत्पत्ती होणारा 30 वर्ष लागेल. मग त्याला त्याचं आयुष्य किती वर्षाचा द्यायचं आहे हे आपल्याला विचार करायचा आहे. आणि आपल्या मुलाबाळाचं जर आयुष्य सुखरूप आणि आनंददायी जगाचं ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी या निसर्गाचं संवर्धन करणं प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि प्रत्येकाची ते कर्तव्य आहे. आणि म्हणूनच आज तुम्हाला इथे बोलवलं गेलेलं आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करा, वन वनवा वाचवा आणि वाघ मानव वन्यजीव संघर्षासाठी तुम्ही मदत करा. आज आम्ही परिस्थिती बघत आहोत. मागच्या वर्षी माझ्या गावाला 12 तास आंदोलन चाललं, 1-2 तास नाही. सगळेजण वन विभागाला खाकी वर्दीला शिवा, इतक्या शिवा की खालच्या अश्लील शब्दात त्या शिवा होत्या. त्यांना अजून वन्य प्राणी कळलेला नाही. काही राजकीय दबाव त्यांच्यावर असतात किंवा काही जण राजकीय फायदा त्या स्वतः करून घेतात, असे आंदोलन त्याच्यासाठी तयार केले जातात. नाही तर सर्वसामान्य नागरिकांना काही गरज नाही. आज वाघाती जसा मानवामध्ये परिवर्तन होत आहे तसं आमच्या अभ्यासानुसार एक वाघामध्ये परिवर्तन झालेलं आहे. जर एखादा वाघ मानवाची शिकार करत असेल आणि त्याचे जर एखाद्या फिमेल टायगरसोबत मिलन जर होत असेल तर होणाऱ्या बछड्यामध्ये त्याचे जीन्स उतरतात आणि तो वाघ पुन्हा मानवी ती जीन्स असल्यामुळे मानवावर हल्ले करतात. दुसरा असं आहे की आज जंगलामध्ये आता असे काही उदाहरण आहे, म्हणजे मी नावासकट गावासकट सांगू शकतो की आता वाघांचा जन्म जो होत आहे तो जंगलात होत नाही आहे. तो जन्म कुठं होत आहे तर नदीकाठी, नाल्याकाठी. आणि हे नदी नाले कुठे आहेत? आपल्या शेताजवळ. मग त्यांचे बछडे हे कोणाचं अनुकरण करतात? आपल्या आईचं. मग जेव्हा आईनं त्या मुलांना जंगलच दाखवलं नाही, ते जंगलच त्याला दिसलं नाही, तर ते बछडे तुमच्याच शेतात येणार, माझ्याच शेतात येणार आणि त्यातही मग मानव वन्यजीव संघर्ष वाढेल. म्हणजे निसर्गाचा हा परिवर्तन होण्याचं जे परिवर्तन जे होत राहते तसंच या वाघामध्ये सुद्धा परिवर्तन होत राहते. मग आता काय, तर आता सहजीवनाची कल्पना तुम्हाला आम्हाला करावं लागेल.
तुम्ही कुत्रा पाळला, हाही पाळीव प्राणी झालेला आहे आता, पण पहिलेच्या काळात कुत्रा काही पाळीव प्राणी नव्हता. आज त्याच पद्धतीनं वाघाला सुद्धा सहवास मानवाचा लाभलेला आहे. आज ताडोबाचे वाघ तुम्ही जर बघत असाल तर गाडी जवळ येतात. ती परिस्थिती आपल्या प्रादेशिकमध्ये नव्हती, पण आता तीच परिस्थिती आपल्या प्रादेशिकमध्ये सुद्धा आलेली आहे. आज मानवाला पाहून सुद्धा वाघ पळत नाही, म्हणजेच याचा अर्थ त्यांनी सुद्धा आपल्याला या निसर्गामध्ये परिवर्तित केलेलं आहे आणि त्याचाही अभ्यास आपल्या सर्वांना करावा लागेल. एक शासन दरबारी निर्णय आहे की चंद्रपूर जिल्ह्यात वाघामध्ये नसबंदी करण्याचा प्रस्ताव केंद्रीय राज्य वन मंत्रालयाने पाठवलेला आहे. अजून केंद्राकडून त्याची परवानगी मिळालेली नाही. ही परिस्थिती आज तुम्हा आम्हाला आलेली आहे की एखाद्या वाघाचं नसबंदी करणं आणि त्यांची प्रजनन क्षमताच संपवणं म्हणजे निसर्ग कुठे चालला आणि आपण निसर्ग कुठे नेऊन ठेवला आहे याचा परिचित आज तुम्हा आणि आम्हाला जाणवणार आहे. म्हणून मित्रांनो, सर्वांना एकच आग्रहाची विनंती आहे की जसा भारत माझा देश म्हणतो त्याच पद्धतीनं जंगलात माझं आहे, जंगलातील वन्य प्राणी माझे आहे, हा जर प्रत्येकाच्या मनात जर बिंबवल्या तर नक्कीच मानव वन्यजीव संघर्ष कमी होईल, यात किंचित मात्रही शंका नाही. वेळेचं भान सर, वेळेचं भान लक्षात घेता आणि इतर मान्यवरही मार्गदर्शन करणार असल्यामुळे मी आपले दोन शब्द इथेच थांबवितो. पुनश्च एकदा निसर्गमय शुभेच्छा तुम्हाला देतो आणि आपल्या सर्वाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात दिलेल्या कर्तव्याचं पालन करा अशी आग्रहाची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय श्री.